या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
ग्रामीण भागातील तातडीची आरोग्य सेवा पुरवण्यासाठी शासनाने सुरू केलेली एकशे दोन रुग्णवाहिका सेवा डिझेल अभावी अक्षरशः ठप्प झाली आहे. त्यामुळे दुर्गम भागातील रुग्णांना प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागत असून गंभीर अवस्थेतील रुग्णांचे हाल होत आहेत. वेतोडे येथील नऊ महिन्यांची गर्भवती महिला उपचारासाठी निवडे प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल झाली असता तिच्या तपासणीत हिमोग्लोबिन केवळ पाच पूर्णांक दोन इतकेच असल्याचे आढळले. स्थिती गंभीर असल्याने डॉक्टरांनी तिला तातडीने कोल्हापूर येथील सी पी आर रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. मात्र त्यावेळी एकशे आठ रुग्णवाहिका उपलब्ध नव्हती. परिणामी आरोग्य केंद्रात असलेली एकशे दोन रुग्णवाहिका वापरण्याचा निर्णय घेतला गेला. परंतु धक्कादायक बाब म्हणजे त्या वाहनात डिझेलच नव्हते. त्यामुळे ती रुग्णवाहिका देखील रुग्णास घेऊन जाण्यासाठी तयार नव्हती. गंभीर अवस्थेतील गर्भवती महिलेला वेळेवर पुढील उपचार मिळण्यास विलंब झाला. दरम्यान निवडे प्राथमिक आरोग्य केंद्रात मधुमेह, रक्तदाब, कॅल्शियम तसेच कफ सिरप यांसारख्या अत्यावश्यक औषधांचा साठा संपल्याची माहिती कर्मचाऱ्यांकडून समोर आली आहे. या निष्काळजीपणामुळे रुग्णसेवा अक्षरशः ठप्प झाली असून परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. ग्रामीण आरोग्य सेवेकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन एकशे दोन रुग्णवाहिका सेवेला नियमित डिझेल पुरवठा करावा व औषध साठा तात्काळ उपलब्ध करून द्यावा अशी मागणी होत आहे. एकशे दोन रुग्णवाहिकांसाठी आवश्यक इंधनाचा निधी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आम्ही निवडे प्राथमिक आरोग्य केंद्राला नियमित पुरवला आहे. या प्रकरणात निष्काळजीपणा कोठे झाला याची तपासणी केली जाणार असून संबंधितांना सक्तीच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच इंधनाच्या खर्चाचा हिशोब तपासला जाईल. TV NXT मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.